पानचिंचोली गौर दगडवाडी सोसायटीची शंभर टक्के वसुली. पानचिंचोली जिल्हा बँक शाखेच्या वतीनं चेअरमन दिलीप पाटील, नरसिंग ढाकणे, कमलाकर पाटील, गट सचिव यांचा सत्कार. निलंगा तालुक्यातील लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा पानचिंचोलीच्या अंतर्गत असलेल्या पानचिंचोली गौर व दगडवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या पीक कर्जाची शंभर टक्के वसुली केली असल्याने पानचिंचोली शाखेच्या वतीनं शाखा व्यवस्थापक जोशी साहेब व शाखा तपासणी वाडकर साहेबांच्या वतीनं पानचिंचोली सोसायटीचे चेअरमन दिलीप पाटील, गट सचिव बालाजी सोनवणे मुंडे, सेवक विनायक काथवटे, गौर सोसायटीचे चेअरमन नरसिंग ढाकणे, गट सचिव डी डी लोणारे, दगडवाडीचे चेअरमन कमलाकर पाटील, गट सचिव सौ रोहिणी नेलवाडे सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला. शंभर टक्के वसुली केल्याबद्दल माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, लातूर जिल्हा बँकेचे संचालक अशोकराव पाटील निलंगेकर, अभयदादा साळुंके, बँकेचे निलंगा तालुका फील्ड ऑफिसर संजय माने, लोकमान्य शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विक्रम पाटील, लोकमान्य शिक्षण संस्थेचे सचिव पंचाक्षरी स्वामी, माजी सरपंच श्रीकांत साळुंके, जयलक्ष्मी कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमन विकास पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष रामभाऊ पाटील, उपसरपंच बब्रुवान जाधव, शिवाजी जाधव गुरुजी, रमेश भैया जाधव, ॲडव्होकेट दत्ता हनुमंते आदींसह गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी त्यांचे अभिनंदन केलं आहे. यावेळी निलंगा बाजार समितीचे माजी संचालक तथा पानचिंचोली सोसायटीचे माजी चेअरमन बालाजी पाटील, माजी चेअरमन काकासाहेब पाटील, माजी चेअरमन भगवान पाटील, पानचिंचोली सोसायटीचे व्हाईस चेअरमन गोवर्धन जाधव, माजी व्हाईस चेअरमन जलील शेख, माजी व्हाईस चेअरमन तथा संचालक संजय स्वामी, काकासाहेब जाधव, सोपान हनुमंते, ज्ञानोबा बंडगर, सौ कलावती दिवे, सौ शालन जाधव आदी सोसायटीचे संचालक आदींसह पानचिंचोली गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.